हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून सगळ्यांना. कसे आहात सगळे? मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर दुपारचे दोन वाजलेले आहेत, आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी बेसन चे लाडू बनवायला घेतलेत. सो इथं मी बेसन गरम करायला ठेवले, इथे साखर घेतलेली आहे, मला दाखवते नंतर, आणि तूपसुद्धा घेतलं आहे. तर मी आता एकदम लो फ्लेमवर हे बेसन भाजून घेते. सो तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. माझ्या काही मनाची रेसिपी नाही आहे ही, मी पण यूट्यूबवरूनच बघून करते. सो चला तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे साहित्य. तर इथे मी हे हा जो ग्लास आहे हा ग्लास ह्या ग्लासनेच चार ग्लास बेसन घेतलं इथं आणि थोडंसं तूप टाकलं आहे आधी आणि मग हे भाजायला ठेवून दिलं आहे. आणि त्याच ग्लासनी पाऊण ग्लास तूप घेतला, तर जेवढं लागेल तेवढं मी हे त्याच्यात टाकणार आहे. आणि त्याच ग्लासनी दीड ग्लास साखर घ्यायची असेल तर ती दोन ग्लास बरोबर होते. सो आता एकदम लो फ्लेमवर मी हे आधी व्यवस्थित भाजून घेणार आणि मग लागेल तसं लागेल तसं तूप त्याच्यामध्ये ॲड करणार. इथे तुम्ही बघू शकताय मी ते बेसन भाजतीये. बेसन भाजण्यासाठी मला खूप वेळ लागला, कारण मी जे बेसन आणलं होतं ते रेडीमेड होतं, विकत आणलं होतं. कारण म्हणजे तेवढा वेळ नव्हता की डाळ भाजून परत ते दळून आणण्यासाठी. सो म्हटलं रेडीमेड बेसन आणूया आणि त्याचेच लाडू बनवूया. सो म्हणून मग मी त्याच्यानंतर काय केलं, थोडासा रवासुद्धा टाकला. बेसन थोडंसं गरम झाल्यानंतर ना त्याच्यात रवा टाकला आणि रवा पण मग त्याच्यासोबत छान भाजला जाईल म्हणूनच मी जरा लवकर टाकला. आणि बाकी मग काय म्हणजे ते आता ह्या बेसनचे केल्यामुळं कसं होणार आहे ते मला माहिती आहे की ते थोडे टाळ्या टाळ्याला वगैरे चिकटतील. आता मी व्हॉईस ओव्हर करते आहे पण आजूबाजूला इतके फटाके फुटत आहेत की त्याचा आवाज देखील येत असेल, पण प्लीज इग्नोर करा कारण आता ऑप्शन नाही आहे. आणि आमचा फटाका तर झोपला आहे <laughs> त्याचा आवाज नाही आहे, पण बाहेरच्या फटाक्यांचा खूप आवाज येतो आहे. सो इथे बघा बेसन भाजताना ना खूप गाठी होतात. जसं जसं मी तूप टाकत होते त्याच्यात तसं तसं त्याच्यात खूप गाठी होत होत्या. सो मग मी त्या वाटीने फोडत होते, चमच्याने पण फोडत होते. तर आता बघा त्याचं पिठाचं टेक्स्चर थोडंसं बदललेलं आहे, कलर पण चेंज झाला आहे. आणि नंतर माझं ते पीठ भाजून म्हणजे हलवून हलवून इतका हात दुखायला लागला की मग मी आहोंना सांगितलं की थोडं तुम्ही पण भाजा. आणि जर ना डाळ मी पिसून आणली असती, दळून आणली असती तर त्याला भाजायला थोडा कमी वेळ लागला असता त्या बेसनला, पण हे विकतचं असल्यामुळं भाजायला मला खूपच वेळ लागला रेग्युलरपेक्षा. सो मला मिस्टरांनी पण मदत केली, थोडंफार मला जरा बरं वाटलं. आणि ह्या तेव्हा काय मी ते शूट करत होते ना, तेव्हा ते म्हणत होते की व्हिडिओसाठी करत आहेस काय, तर नाही म्हटलं, माझा खरंच हात दुखतोय. तर जेवढं मी ए पाऊण ग्लास तूप घातलेलं ना, त्याच्यापेक्षा थोडंसं मला जास्त लागलं तूप, म्हणजे पूर्ण एक ग्लासभर तूप लागलं. आणि आता बघा इथं छान टेक्स्चर तयार झालं आहे मस्त लाडूचं. आता मी ते गार करायला ठेवणार आहे, म्हणजे प्रॉपर व्यवस्थित भाजलेलं आहे ते. आणि परातीत ठेवून ते आता छान थोडंसं गार होऊ देणार आणि नंतर मग त्याच्यात साखर ॲड करणार.
मिश्रण छान गार झालंय, तर याच्यात आता साखर टाकून घेते. आधी अर्धी साखर टाकून मिक्स करून घेते आणि मग नंतर उरलेली साखर टाकते. साखर मी वरून काय वेलची पूड टाकणार नाही आहे, कारण साखर मी जेव्हा बारीक करत होते तेव्हाच त्याच्यात वेलची टाकली होती. सो आता मी काय वरून ते टाकणार नाही आहे. ते व्यवस्थित छान मळून घेते. कसे होणार आहेत मला माहिती नाही, कारण मी पहिल्यांदाच केले तसे लाडू.
फर्स्ट टाईमच करत होते, कसे होणार माहीत नव्हतं, तरीसुद्धा कॉन्फिडेंटली केले ला लाडू आणि फायनली खूप छान झाले होते. टेस्टला पण अगदी मस्त झाले होते. फक्त एवढंच काय, विकतचं बेसन असल्यामुळे ते थोडेसे टाळायला चिकटत होते, पण रवा घातल्यामुळं एवढं पण काही वाटत नव्हतं, रवाळ रवाळ थोडे लागत होते. तर अशा प्रकारे बघा छान मिक्स करून घेतलं आणि छान लाडू वळत होते मी. तर ना शनिवार होता म्हणून मी ते लाडू करायचा प्लॅन केला आणि रविवारी करंजी आणि चकली बनवायची होती, कारण सगळा फराळ बनवून ठेवायचा असा, म्हणजे लक्ष्मीपूजनपर्यंत तरी सगळा फराळ बनवायचा असं ठरवलं होतं. आणि त्या प्लॅनिंगनुसार सगळा माझा फराळ झाला होता. म्हणजे रविवारी संध्याकाळीपर्यंत मी चकल्या वगैरे बनवल्या होत्या. आणि काय करणार, निसर्गाची काय म्हणतो आपण, निसर्गाच्या पुढे कुणाचंही चालत नाही. आणि मला ह्याची पूर्ण कल्पना होती की म्हणजे आपले पिरियड्स वगैरे येणार आहेत, तरीसुद्धा मी फराळ बनवायचं ठरवलं होतं. कारण आता पूजा वगैरे नाही करता आली तरी फराळ तर खाऊ शकतोय ना, किंवा फराळ तरी बनवू शकतोय ना. तर ह्या प्लॅनिंगने मी मुद्दामच फराळ बनवला होता आणि नंतर म्हटलं जे होईल ते होईल. तर अशा प्रकारे सगळा फराळ बनवला आणि रविवारी संध्याकाळी मग पिरियड्स आले. सो म्हटलं चला फराळ तरी बनला आहे ना, नैवेद्य पूजा आहोंनी केली तरी चालेल. सो अशा ह्यानी मग मी म्हणजे इतकं मला काही नाराज वाटलं नाही, नाराज झाले नाही मी. ठीक आहे म्हटलं, जे होईल ते होईल, शेवटी देवाची इच्छा. आणि हे सगळं नैसर्गिक आहे, सो त्याला कोणीही अडवू शकत नाही आणि थांबवू शकत नाही. सो म्हटलं चला जे होईल ते होईल. <clears throat> लाडू सगळे वळून झाले आणि भावार्थ इतका मध्ये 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 करत होता, प्रत्येक लाडू त्याला घ्यायचा होता, त्याची खूप मजा चालली होती. आणि मग काय, त्या दिवशी संध्याकाळी मग काय झालं, चकल्या वगैरे बनवल्यानंतर ना पहिले मी पहिले काम केलं, मिस्टरांना सांगितलं की सगळ्यातला फराळ आधी थोडा थोडा काढून ठेवा नैवेद्यासाठी, म्हणजे लक्ष्मीपूजन त्यांनी केलं तरी नैवेद्य दाखवता येईल, त्यासाठी सगळं मी आधी त्यांना काढून ठेवायला सांगितलं आणि त्यांनी छानपैकी व्यवस्थित सगळं काढून देखील ठेवलं.
ते पण कबूतर आले. कबूतर.
आणि मग काय, मग टेन्शनच गेलं. ठीक आहे चालेल, इतकं काय इतकं काय वाईट वाटून घ्यायचं नाही. तीसुद्धा आपल्या आयुष्याचा तोसुद्धा एक भाग आहे, त्यालासुद्धा आपल्याला काय म्हणतो एन्जॉय करता आलं पाहिजे, कारण ते आहे म्हणून बाकीचं सगळंसुद्धा आहे असं मला वाटतं.
इकडं कुठं तू, इकडं कुठं तू, इकडं कुठं तू? हे बाबा बोलवायला जा, बाबा बोलवायला. दीदी आली की बघ भावात. छान लाडू बनवून झालेले आहेत माझे वळून. तर हे बघू शकता तुम्ही, छान म्हणजे फर्स्ट टाइमच बनवलेत मी, कधी बनवले नव्हते ह्याच्या आधी. तर ठीक आहे, फर्स्ट अटेम्प्टमध्ये बऱ्यापैकी म्हणजे नाईंटी फाय पर्सेंट तरी चांगले बनलेले आहेत. आहे की नाही बाबू? लाडू पडशील. सो तर आता मला बनवायचे आहेत चकल्या, तर त्या मी रात्री बनवेन. आणि आता इथेच थांबते, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि टेक केअर. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.